मिथुन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षाच्या सुरुवातीच्या जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आमच्या सर्व प्रेक्षकांना या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला चांगलं आरोग्यदायी, लक्ष्मी प्राप्त करून देणारं जावो ही प्रभू त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना. महत्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मनुष्य म्हटला की प्रत्येकाच्या जीवनामध्ये समस्या ठरलेली आहे. मग या समस्येवरती मार्ग कसा काढावा? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपल्याला येणाऱ्या अडचणी आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे सोडवू शकतात आणि आपल्या जीवनामध्ये आनंद मिळवू शकतात. दोन हजार पंचवीसच्या या जानेवारी महिन्यामध्ये पाच ग्रह राशी परिवर्तन करतायत. पाच वेळेला राशी परिवर्तन होत आहे. त्यात बुध ग्रह हा दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. चार जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. चौदा जानेवारी या दिवशी सूर्यग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. एकवीस जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह वक्री होतोय कर्क राशीतनं मिथुन राशीमध्ये. चोवीस जानेवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सत्तावीस जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग राशी परिवर्तन केल्यानंतर या ग्रहांचा मिथुन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. मिथुन राशी, स्वामी बुध ग्रह चार जानेवारीला धनु राशीमध्ये येतोय आणि त्यानंतर चोवीस जानेवारीला मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. मग चार जानेवारी पासून चोवीस जानेवारी पर्यंत मिथुन राशीच्या लोकांसाठी विवाहाची संधी. ज्या जातकांच्या विवाहामध्ये अडचणी येत आहे, ज्या जातकांना अगदी लग्न जमून कॅन्सल झालेलं आहे, मनासारखा वरच भेटत नाहीये, मनासारखी वधूच प्राप्त होत नाहीये, या इंग्रजी नववर्षाच्या चार जानेवारी पासून ते चोवीस जानेवारी पर्यंत हमखास वरप्राप्तीचे योग, वधू प्राप्तीचे योग आहेत.
ज्यांचा विवाह झालाय, ज्या पती पत्नींमध्ये काही वाद होते, क्लेशस होते, भांडण तंटे होते, हे सगळे अगदी सहज दूर होतील. प्रेमाचे संबंध निर्माण होण्यासाठी पती पत्नीमध्ये हा कालखंड जानेवारी महिन्याच्या सुरुवातीचा अतिशय उत्तम आहे. भागीदारी व्यवसायामध्ये प्रगती देणार आहे. द्वितीय स्थान येथे कर्क राशी आणि तिथे मंगळ ग्रह विराजमान आहे. आता हे एकवीस जानेवारी पर्यंत येथे आहे, त्यानंतर ते मंगळ ग्रह मिथुन राशीमध्ये म्हणजेच लग्नी येतोय. मग धनस्थानातला मंगळ हा माकडाच्या हातात दागिना दिल्याप्रमाणे, तुम्ही म्हणाल गुरुजी असं कसं म्हणतात? हो, धनसंपत्ती असली की ती व्यर्थ वायफट खर्च होत असते. म्हणून या लोकांना माझं असं सांगणं आहे की आपले पैसे, आपले आर्थिक व्यवहार कोणालाही सांगू नका, दाखवू नका. आणि जर आपल्याकडे पैसे आहेत किंवा आपल्याकडे काही आपण व्यवहारातनं काही मिळवलेल्या आर्थिक लाभाचे काही विषय असेल, याची पटकन गुंतवणूक करून टाका. एखादी जमीन घेऊन टाका, एखादी वास्तू घेऊन टाका किंवा डिपॉझिट करून टाका. असं केलं तर टिकले, नाहीतर पैसे फसले म्हणून समजायला हरकत नाही. तृतीय स्थान येथे सिंह रास विराजमान आहे. सूर्यग्रह चौदा जानेवारीला मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून जातो आहे धनु राशीतनं. मग तृतीय स्थानाचा ग्रह ज्यावेळेला सप्तमात आहे त्यावेळेला आपला विवाह निश्चितच कर्तृत्ववान व्यक्तीबरोबर झालेला असतो आणि त्या व्यक्तीचं आपल्या आयुष्यात येण्यानं भाग्याची खऱ्या अर्थानं पहाट होत असते. बहीण भावातले वाद संपण्यासाठी हा महिना अतिशय उत्तम आहे. जमिनीचे, प्रॉपर्टीचे जे काही वाद होते देण्या घेण्याच्या संदर्भात काही अनेक प्रकारच्या विरोधात्मक भूमिका निर्माण झालेल्या होत्या, त्या संपूर्णता मिथुन राशीच्या लोकांच्या या जानेवारी महिन्यामध्ये दूर झालेल्या असणारे पहिल्या चौदा दिवसांमध्ये. मग चौदा तारखेनंतर वाद विकोपाला जाऊ शकतात. एखाद्या विषयावर तोडगा निघत होता, कारण नसताना दुसरा त्रयस्थ व्यक्ती येईल, बहीण भावामध्ये वाद निर्माण करेल, निघून जाईल. म्हणून मी तुम्हाला सांगेल, ऐकावे जनाचे करावे मनाचे, निर्णय सर्वतः तुम्ही एकट्याने घ्या, म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्ही मिळवलं म्हणून समजायचं. चतुर्थ स्थान याला सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह चार जानेवारी नंतर सप्तमात आणि तिथून पुढे तो अष्टम स्थानामध्ये विराजमान असणार आहे.
मग या वीस दिवसाच्या कालखंडामध्ये कौटुंबिक दृष्टीनं ज्या म्हणून काही महत्वाच्या गोष्टी असेल, गरजा असेल, एखाद्याला वाहन घ्यायचंय, वास्तू घ्यायची, जमीन घ्यायची, शेतीवाडी घ्यायची आहे, घरामध्ये काही खरेदी करायची आहे, घरामध्ये लागणाऱ्या काही वस्तूंची आवश्यकता आहे, ज्याची आपण चालढकल करत होतो, ते तुम्ही अवश्य जानेवारी महिन्यामध्ये निर्णय घेऊन परिपूर्ण करून टाका. काही अडचण येणार नाहीये तुम्हाला. आर्थिक प्रॉब्लेम सुद्धा तुमचे बहुतांश पद्धतीनं सॉल्व्ह झालेले आहेत. आईचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे असणार आहे. फक्त चोवीस जानेवारी नंतर तुम्हाला बाकी घरातल्या सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायची हे विसरता कामा नये. पंचम स्थान, ज्याला संततीचं स्थान म्हटलं गेलं, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह ज्या पद्धतीनं फल देणार आहे ना, तसा या स्थानातला स्वामी शुक्र ग्रह हा भाग्यस्थानामध्ये जसे फल देईल, भाग्यवृद्धी करणार असेल, असा अनुभव तुम्हाला येणार आहे. म्हणजेच काय, सुखाचे जसे रिझल्ट्स तुम्हाला या महिन्यात पाहायला मिळेल, तसे पंचमाचे खरेदी करण्याचा योग स्वतःसाठी बरं. चतुर्थात परिवाराचा विचार आहे, पंचमात स्वतःसाठी आहे. काय हवंय काय नकोय अगदी त्याची यादी करून ठेवली आहे. एक सुद्धा वस्तू तुमची खरेदीची राहत नाहीये. एवढी पतिदेवांची, प्रिय व्यक्तीची किंवा आपल्या जवळच्या लोकांची तुमच्यावरती झालेली खऱ्या अर्थानं कृपादृष्टी म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांना बाहेर शिक्षणासाठी जायचंय, अवश्य जावं. त्यांच्या भाग्याचा मार्ग या महिन्यामध्ये मोकळा होतोय, चिंता करण्याचं कारण नाही. ज्या जातकांना संततीचा चान्स घ्यायचा आहे ते घेऊ शकतात. मनासारख्या संततीची प्राप्ती, चांगल्या डॉक्टरांची ओळख, डॉक्टरांनी दिलेल्या मार्गदर्शनाने चला, यशस्वी व्हाल. षष्ठ स्थान आरोग्याचं स्थान आहे. स्वामी मंगळ ग्रह हा द्वितीयातनं प्रथम स्थानामध्ये जाणार आहे. थोडेफार मगाशी सांगितल्या पद्धतीनं परिवारातील लोकांची काळजी जर घेतली ना, मग बाकी मागे वळून बघायचं नाही, हेच तर सांगतंय हे षष्ठ स्थान. नोकरीच्या शोधार्थात होतात, शोध संपेल. मनासारखी नोकरी, बढतीचा योग किंवा जे मनामध्ये होतं, ज्या ठिकाणी मला काम करायचं होतं, ती संधी या महिन्यात तुमच्यासाठी चालून येते. सप्तम स्थान बुधादित्य योग, गुरुदेवता वयात. ठीक आहे, स्थळ मिळालं, थोडंसं लांबपण मिळू शकतं. आपली पत्नी किंवा आपला पती हा परदेशात स्थित असू शकतो, त्याला कामानिमित्तानं जावं लागू शकतं. एकमेकांच्या भावना विचार समजून घ्याव्या लागतील. थोडं दूरचं स्थळ मिळू शकतं, अनोळखी स्थळ मिळू शकतं, परंतु कर्तृत्वशाली असा व्यक्ती, अशी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये आल्यानं आपल्या भाग्याला खऱ्या अर्थानं वाट मिळणार आहे. अष्टम स्थान स्वामी शनी देवता भाग्यात गेलेले आहेत. चुकीच्या कामांकडे लक्ष नको, कष्टाच्या पैशातच यशस्वी व्हा. भाग्यस्थानामध्ये शुक्र शनी हे दोन ग्रह असल्यामुळे अध्यात्मात खऱ्या अर्थानं प्रगती, त्याचबरोबर स्वकष्टानं धनार्जन, स्वकष्टानं पुढे जाणं हे शनी महाराज भाग्यातनं देत असतात. दशमातल्या राहूचं विचारावं काय, अगदी ज्या गोष्टीला हात लावाल त्या गोष्टीचं सोनं करून टाकाल, परंतु संयम गरजेचा आहे. अति आत्मविश्वास पण नको. ज्येष्ठांचा सल्ला, मार्गदर्शन तुमच्यासाठी उत्तम राहणार आहे. एकादशात मेष राशी आहे, स्वामी मंगळ देवता द्वितीयातनं प्रथमामध्ये येतोय, त्यामुळे आर्थिकतेचा जो योग आहे तो भरपूर प्रमाणात आहे, चणचण जाणवणार नाही, फक्त ते टिकवून ठेवा ही गोष्ट विशेष आहे. व्ययामध्ये गुरुग्रह विराजमान आहे, स्वामी शुक्र ग्रह हा भाग्यातनं कर्मात जात असल्यामुळे खऱ्या अर्थानं तुमच्या कर्तृत्वाला भाग्याची आणि कर्माची जोड मिळाल्यामुळे तुम्ही यशाकडे वाटचाल कराल. मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ अंक पाच आहे, शुभ रंग तुमच्यासाठी सफेद आहे. कुठल्या दिवशी तुम्ही शुभ दिवशी कामांची सुरुवात करावी, अकरा तारीख, बारा तारीख, अठरा तारीख आणि एकोणावीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी तेरा तारीख, चौदा तारीख आणि पंधरा तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठन करा. मंत्र आहे ओम मित्राय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.